तो चावून हो, हा का चावला का? चावला का? खूप बेकार चावतो तो. दाबून धरलाय का?
हा, दाबून धरला.
पोचा खाली धरलाय का?
हा, पोचा.
छोटं पिल्लू आहे काय?
हा, पिल्लूच आहे. जास्त मोठं पण नाही.
अच्छा, हे तुमच्यासाठी मोठा आहे का? इथून दिसतो का थोडा तरी?
नाही, याच्या खाली.
त्याच्या खालीच आहे नेमकं उड्या मारते बरं का ते.
याच्या खाली उड्या आणते.
हा, इकडे ये, धरा तुम्ही धरा.
ते मी धरू का?
सोडा ते.
सोडा सोडा तुम्ही.
सोडा सोडा आता.
साप नाही जात कुठं. अच्छा, भिंतीवरचा साप आहे. आता हलू नका तुम्ही. तरी कवड्या जातीचा साप आहे मित्रांनो, भिंतीवरचा बघू शकता.
हा, भिंतीवर चढला होता बरोबर.
कवडे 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 बरोबर.
हा हा, तर पूर्णपणे चॉकलेट दिसतोय का तुम्हाला?
हो हो हो, आहे ना.
आणि अंगावरती सिंगल पट्टी आहे पांढरी.
आणि पांढरे पट्टे आहेत. पांढरे पट्टे आहेत.
त्या पांढऱ्या पट्टीला काळ्या कलरची बॉर्डर आहे.
हो हो हो.
श येतो बिनविषारी जातीचा कवड्या
कवड्या.
ओके ओके.
आणि एक विषारी येतो तो म्हणजे मन्या, तो
मान्य.
मान्य हा तो.
पूर्णपणे काळा येतो आणि अंगावर दुरेगी पट्टी ती वयची दुरेगी पट्टी कशी वयची आपली तशी दुरेगी, तो काळा असतो, तो विषारी आणि हा बिनविषारी.
होय का? हा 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 हा
मग चट्टे पट्टे का असं दिसतं की लोकांना वाटतं की विषारी साप.
हा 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 हा
ही जी भिंत आहे का, ही भिंत, ह्या भिंतीवर सरळ चढतो.
हो, भिंतीवरच होता आता तो.
हा हा.
आता हा तुमचा हे जर ही बिल्डिंग 10 मजली असते, 10व्या मजल्यापर्यंत चढल.
अरे बापरे.
हा का भिंतीवरचा साप आहे.
हा हा हा.
छोटा बल्ब लावला की किडे येते आणि किडे आले की पाल येतात आणि पाले ह्याचं मुख्य खाद्य आहे. त्याच्यामुळे बाथरूमच्या एरियाच्या इकडे जास्त करून सापडतो, पण चावतो खूप.
अच्छा. हम्म. होय ना.
हा चावतो खूप, एकदम असा चावणारा रागीट साप आहे तो. गुंतलाय ना याच्यामध्ये.
हा, त्यांचा व्हिडिओ काय बघतोय मी. त्या मॅडम असतात त्यांच्याबरोबर.
हा हो हो,
निसटलेले ना हातातून का सोडलेले त्यांनी?
असं उलट होत नाही का ते?
उलटा होतोय म्हणून तर सोडलंय ते हळूहळू.
तो चावून हो, हा का चावला का? चावला का? खूप बेकार चावतो तो,
कसा शिरते बघा त्या ह्याच्यात पोच्यात तो.
खूप असा चावतो तो. हे बघा,
हो ना.
असंच कंटिन्यू चावतो तो.
हा हा हा
थोडं जरी जाणवलं ना त्याला, कंटिन्यू चावतो.
हा हा.
पालीसारखं तोंड आहे बघा त्याचं.
आहे ना, आहे ना. कोणतं नाव आहे? त्याचं नाव काय?
हा कवड्या, कवड्या साप मराठीमध्ये.
कवड्या. बिनविषारी ना? बिनविषारी. विष नाही. विष नाही.
ते बिनविषारी आहे का?
हे बिनविषारी आहे.
बिनविषारी.